रत्नेश्वरी आईची जत्रा, जत्रा म्हणजे एकदम भरपूर मोठी जत्रा असते. आकाश पालना बघा भरपूर मोठा आलाय, म्हणजे लईच मोठा आकाश पालना आहे बघा, एक नंबर वाटतंय. मी बघा तुम्हाला आता सगळं देव दाखवतोय जवळ आहे जवळ हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी Satu Patil चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर आज चालून दसकार गावामध्ये चालून रत्नेश्वरी आईची जत्रा. जत्रा म्हणजे एकदम भरपूर मोठी जत्रा असते. उरण पनवेल मध्ये नंबर वन मध्ये जत्रा असते भरपूर मोठी.
नक्कीच होत चला लाईक करा.
तर जत्रा चालून सोबत बघा बंटी, हर्ष, यश आहे, कुणाल आहे, आरू आहे, मनीष पाटील आहे आणि मी आहे.
आता आर्मी कॅमेरा दाखव, आर्मी कॅमेरा.
तर जत्रेला जाऊ, पालखी आली निघली असेल, भरपूर लेट झालो आम्ही. यावाचा होता आम्हाला आठ वाजता, आली वाजलं किती वाजलं,
वाजल्या पावणे अकरा.
पावणे अकरा वाजलं, भरपूर टाइम झालाय. तर चला आता जाऊ जत्रेन, बघू जत्रा कशी आहे.
अरे बॅक कॅमेरा जाणार दाखव, दाखव मी
व नक्की दाखवत असेल तर चला दाखवते तुम्हाला.
व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. काय रू काय म्हणताय, काय बोलता?
बुट्टा दाखव तुझी बुट्टा, बुट्टा
तंदुरी या पण
बुटा दाखव, बुटा दाखव.
बाईची बुट्टा बघा,
माझी शानदार
आ
लाइटिंग दाखव आपली.
कटा वाटलेला आहे. चला माझे या बघ, मजा येईल, भरपूर मजा येईल.
मजा येईल, नाचून दाखव म्हणा. पालखी नाचशील का नाही?
वाची पाण्यासाठी नक्की
कसा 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 नाचशील?
कंचे कंचे पाण्यान बसशील, पाण्यान कंचे
अरे वा कडक.
मिक्की माऊस.
बसशील. हा
अजून?
मिकी माऊस, मिकी माऊस फुटल,
मिकी माऊस, मिकी
<laughs>
मिकी माऊस
माऊस आहे.
तर चला, तर गाडी लावली मस्त मनीष पाहिजे.
फुटल.
आता जाऊ, गाडीची लाईन बघा, पार्किंग बघा, पार्किंग.
फुल करते फुल.
जत्रा भरपूर लांब आहे, गाडी भरपूर लांब लावली आहे.
जॉगिंग करत जाऊ, जॉगिंग.
गाड्यांची लाईन बघा आणि तो पालना बघा किती लांब आहे, भरपूर लांब पालना आहे.
चला नाही जमा ना.
अजून लांब आहे, त्याच्यामुळे करण याला न्यावाला आलाय. हे चाललं म्हणजे फसवलंच म्हणा ना. मस्त बाबा. आता आम्ही दोघ जण मनीष मी चालत, ही आमची अशी कंडिशन. आम्ही लावली गाडी तर खरं चाल. एंट्रीला बघा सगळा विकायला आहे, काय पाहिजे त्या. ही फक्त सुरुवात. आता आपली जत्रेन जावायला सुरुवात केली. फक्त एंट्रीला पब्लिक बघा, एंट्रीला आतमध्ये किती पब्लिक असेल ना बोलून सोय नाही, भरपूर आहे पब्लिक आहे बा.
सोय नाही, सोय आहे फुल.
सोय सोय आहे मग बाई, पिवाची सोय पहिली ना तुझी.
फुल सोय आहे.
<laughs>
दीडशे रुपये लगेगा, दीडशे.
तो बघा आकाश पाळणा दिसेल तुम्हाला, अजून भरपूर लांब आहे. आवरे लांबच पब्लिक बघा. हे जत्रेत तुम्हाला काय पाहिजे ते भेटेल, सगळा म्हणजे सगळा. हे बघा मस्त महाराजांची मूर्ती पण आहे.
काय पाहिजे ते या जत्रा. व्हिडिओ बघा, तुम्हाला फक्त दाखवता. सगळी लोक बहुतेक लोक आहे ना घरी चालली आहे, पण आमचा यावाचा टायमिंग, आपला टायमिंग कसं आहे प्रॉपर नाही, कधी पण येतो आपण, कधी पण आपला टायमिंग सेट नसतं.
प्रॉपर नाही. आठ बोलल्यावर दहा, दहा बोलल्यावर बारा.
बंटीला सगळा माहिती आहे कम्प्लीट कधी नाही येतो पण. हे बघा मनीष स्पेशल गेली व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल आपल्या गावान टेडी, याचं नाक बघा.
नाक बघ याचं नाक.
<laughs> काय रे मारतोस त्याला, त्याची मजा मनीष जत्रांची.
दाखवत नाही ते.
मनीषला
हा आणशी ओरिजिनल पब्लिक आहे ना, इथून पब्लिक भरपूर चालू होता. ती आपली फक्त एंट्री होती म्हणून कमी. आता हे बघा पब्लिक बघा, गर्दीच गर्दी. हा म्हणते फुल गर्दी.
फुल असावात ना पायावर पाय.
आता अजून पुरं गेलो ना का चालायला जागा नाही, पायावर पाय असं आवरी गर्दी.
हे बघतो दसकारची यात्रा म्हणजे एक नंबर.
हा आवरे भागान आपले उरण पनवेल मध्ये दसकारची जत्रा नंबर वन मध्ये भरपूर.
गव्हांची
मनीष बघा त्याचं काम बघा, साधा काम नाही.
लाले लाल लाले लाल.
हे मनीष कोणला, हे बघा बालपणा काय <laughs> एक नंबर वाटत मनीष. थांबलेला फोटो चौकाचा
घेऊ घेऊन टाक, घेऊन टाक.
चष्मा घालतोय ना भाई तो.
चष्मा घाल ना भाई, बस का पैसे पार उसूल झालं पाहिजे. मनीष पाटील फुल फॉर्म.
दिखाव एक.
हे बघा जत्रा नाही तर साधा काम नाही. <laughs> एक नंबर.
बालपण आठवला
त्याचा बघून लगेच बंटी, बंटी काय ऐकतोय का? एक नंबर
येऊ वरती डोलं होत ना.
मस्त वाटते बंटी. काय बोलत भारी. चला पुरं पुरं चला. आता मंदिर जवळ आल्यासारखं वाटतंय नाही रे बंटी? आता पहिले लय लांबची दिसाचा.
आवाज क्लिअर नसेल येत कारण की पब्लिकचा आवाज भरपूर आहे.
हा पब्लिकचा आवाज भरपूर आहे, जसा जमल तसा दाखवील. हा मग इथं भाई डीजे फुल.
परली का तू कालाच पटकन.
भैया कैसा है? साडेतीनशे.
साडेतीनशे,
बंटी किती द्यायला पाहिजे अंदाज?
दीडशे.
दीडशे.
समज आहे का क्या?
काय नाही भेटणार बंटी?
हा
काय कसं नाही कोण पण.
सारा सारा लाईव्ह ऑर्केस्ट्रा आहे.
हा
बोलते बोलते
ये बघा याचा काम बघा, जत्रा आले का पैसे उचलून करून टाकते तो. ए भाई कितने का?
क्या सौ रुपया भाई, देखो आसमान में भी जाता है ये, देखो सौ रुपए का ओनली.
सौ रुपये का क्या? पचास में दे.
नहीं नहीं सौ भाई, ट्रेंडिंग में चल रहा है अभी.
पन्नास रुपयाने देले भाई, शंभरला बोलतोय.
बघा कसा.
गर्दी बघा गर्दी, चालायला जागा नाही, भरपूर गर्दी. आता जसं आतमध्ये जाऊ ना तुम्हाला भरपूर गर्दी बघायला भेटेल. हे बघा गर्दी बघा गर्दी. अजून पुढे गेलो पुन्हा आम्ही, अजून पुरं आहे ना, भरपूर गर्दी आहे ना पण ते
अजून अजून जवळजवळ एक दोन किलोमीटर पुढे जायचं आहे आम्हाला.
लय गर्दी आहे, लय म्हणजे लयच. डायरेक्ट देवला जाऊ आपण पहिला.
या बघा, आता आपण देवला जवळ पोचलो, अजून पोचलो नाही, आता जवळ आलो आसपास. मजा बघा मजा, भरपूर गर्दी आहे. आता जावा असते ती पालण्यांची जवळ, पालण्यांची जवळ जाऊन इथे काय बसत नाही, बघू कोण बसला तर बसू त्याला. पूर पुरं आलं तर मग गर्दी बघा, भरपूर गर्दी आहे अजून. रास आहे रास ना पण
पंधराशे चालत जाऊन येईल पण अजून नाही पोचणार नाही.
खालीच पाय दुखाची पाली टोकापर्यंत बघा ना खरं लास्ट पर्यंत. ते साईडला पण गर्दी भरपूर आहे आणि या साईडला पण बघा, कुठं पण बघा भरपूर गर्दी आहे. गॉगली गॉगलीचं दुकान बघा, सेल लागला वाटतं मरणाचे.
तो चष्मा घेत चल आता, बस झाला. पचास में दो बुड्ढे.
गॉगली हो कसला वाटतं दुकान आहे म्हणजे कुठली कोणाला पाहिजे बिंदास भेटेल बघा, कमेंट करा, हा लगेच भेटेल तुम्हाला.
त्यांची पाहिजे बोल. मेसेज करा, मेसेज करा, कमेंट करा, लगेच घेऊन येतो.
तीन दिवस जत्रा, टेन्शन नका घेऊ. गड्याला पण पाहिजे एवढे बघा. याचा काम बघा बाईचा, टोकशीला कोणता बाबा, स्वतःचीच गोली स्वतःच मारतोय.
आर डायरेक्ट डोक्यात
अरे नको मस्ती करू यार, लागल फुकट.
मार चल. डायरेक्ट भाई, नाच करू नका, डायरेक्ट कुठं गोली टाकून माहिती आहे ना, डायरेक्ट टोकण्यात येईल.
यो बघा मनीष पाटील जत्रा पिसालाय, पब्लिक मध्ये पिसालाय बघा. मनीष पाटील पब्लिक मध्ये पिसालेला. बोलताय बघू बघू थांब. हे बघा हर्ष पाटील, थांब थांब.
थांब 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 थांब, लाल लाल तो बघ लाल.
हा बघू लाल टिपते का, फुकट मध्ये एक गोली टाकलेली त्यांनी हर्ष पाटीलने. बघू पैसे काय घेतलं पैसे असं आहे का? हरच्या घेतली बघू चला पोरतोय का काही नाही. पैसे बोलवतो बिला यो बाई, हे बघा ठेवले बंदूक. पैशाने बोलवतो बिला लगेच. काय का माणूस आहे ह्यो? सिलेंडर आला सिलेंडर कोणला पाहिजे? बघा पलाला. कोणला पाहिजे असेल घ्या सिलेंडर. पलाला तर गावाना आम्ही आली आतमध्ये आलो, भरपूर आतमध्ये आलो तरी पण गर्दी बघा, भरपूर गर्दी आहे मारणाची. भूक लागली तुला ना माझं नाव नको सांगू हा, काही भेटणार नाही गावाला.
हा काय लपते मग?
चायनीज भेल किंवा दाबेली भेटेल बस, त्याच्यावरती काही भेटणार नाही.
हा, याला जेवून आलोय मी काहीच तर.
काय काय आहे लोणचा? होय आचार कैसा है? आवाज कम आ रहा है भाई, आवाज जोर से डाला, आवाज बैठ गया क्या?
कोलबी लोणचा आहे का? कोलबी लोणचा.
तो बघा सगळे प्रकारचे लोणचं आहेत. हालीच्या जमान्यात कोण नाही कोणचा खावाला योस एक नंबर लोणचा. तर बघा मंथन पाटील स्वतः चोरून चोरून मला खातय. हे मंथन गपचूप जे पाहिला आम्ही नाही का याची मला आता आम्हीच खाऊ सगळी, याला काय भेटणार नाही. <laughs> ए जा याची मला जा मला जा. तखर बघा तखर बघा, हिस्सा बघा हिस्सा बघा, यो बघा. च पहिले एकदा दोन तीन तुकडे जेवण आला.
काय गाईज
बेकार बेकार. आकाश पालना बघा भरपूर मोठा आलाय, म्हणजे लईच मोठा आकाश पालना आहे बघा, एक नंबर वाटतंय. मी नाही बस बसता आकाश पालना भीती वाटते म्हणा बसायला. बघा मला घेतली पाव किलो खावाला टाइमपास.
पावणे अर्धा किलो, पाव पाव किलो म्हणजे अर्धा किलो.
अर्धा किलो आहे, अर्धा किलो औशी जास्त सांग, ही पाव किलो आहे, अजून पाव किलो यायची बाबा खाऊ दे, नाही तर करतीन काम.
नाही, अजून पाव किलो.
खावाची पद्धत बघा, जशी आली तशी खाली, असं काम आहे आपला.
पाव किलो पाव किलो आल्यावर भुसा, आल्यावर भुसा डायरेक्ट.
प्रसाद पाटील, मनीष, सोनी, ताई, भाऊ, कुणाल, आरू. हा यो बाय यो बाय, कालास ना काय काय घालास काय घालास?
ए, काय काय घालास?
काय काही नाही.
नाचून दाखव नाचून दाखव.
मला पाहिजे शापा शापा.
काय पाहिजे? अरे बाबा नाचून दाखव जरासा.
तुला वाटतं शाप.
त्याला पाहिजे साप. नाचून दाखव. अरे वा एक नंबर. चल जाऊ चल जत्रा जाऊ चल. कंची वंडी चक्री कधी वंडी चक्री बघा चक्री असं आहे का? होळी बघा होळी बघा. सर्वेश आपला बाई चालत कर का चालत पालन बसत जोडिंग काय एकटा
थोडा पाण्यात बसतो. एकट्या जोडीला कोण नाही रे, असेल तर दे रे.
चालत चल मग. मिकी माऊस बघा, कुठले पण जत्रा एक एक असतं. इथं बघा जवळ जवळ डायरेक्ट दोन तीन आहेत, तो एक आहे. हे बघा ही जत्रा सावरी म्हणते ना, भरपूर गर्दी, भरपूर म्हणजे भरपूर गर्दी असतं.
मज्जाच मज्जा. मस्त आता जत्रा फिरलो, जवरा फिरशील ना तवराच कमी. आवरी मोठी जत्रा आहे ना, भरपूर मोठी जत्रा आहे. तुम्हाला आता देव दाखवते मी, देव बघा. तुम्हाला आता सगळं देव दाखवतोय जवरा आहे तवर. हे बघा आपल्याची दुकान बघा भरपूर आहे इथं. फालुदाची जास्ती दुकान आहे किती तरी आहेत बघा. भरपूर सोस लागली आहे त्याचे मला पाणी नको, डायरेक्ट काय करू म्हणजे लेमन काय तुझं ऑरेंज का बंटीने घेतलं ऑरेंज सोडा, मला पण ऑरेंज सोडा भैया. दोघांना दोन घेतलं ऑरेंज. हे बघा या तुम्ही पण पिवाला. आपला मित्र भेटलाय मानकेश्वरचा मित्र. तुम्ही कसं करायचा आपल्या मच्छीचा व्हिडिओ बघता भाई आपल्या.
मी पण मच्छी मारायला जास्त तुमचा फॅन
काय बोलता जत्रा अशी आहे
एकदम मजा आलं कॉलला.
भरपूर मोठे ना, भरपूर मजा येते जत्रा आहे
लय मोठी. आता उद्या पण ये मग मानकेश्वरीला. मी आमंत्रण करते जत्रेला चांगले वेळेला.
भावाची जत्रा आहे भाई बोलते आता नक्की नाही भाई बस का जर काय खाते ना. यो बघा टायमिंग किती झालाय, तू मेसेज आला आता. आता टायमिंग बंटीच्या फोना बघतोय, बारा वाजून अठरा मिनिटं झालं. आणि पब्लिक बघा फुल पब्लिक आहे अजूनपर्यंत. बारा वाजून अठरा मिनिटं झालं तरी पण पब्लिक बघा. चार वाजले हे जत्रण चार वाजलं ना तरी पण पब्लिक आहे ना फुल असतं फुल. कारण की जत्राने मजाच फुल असतं.
बिना तिकीटची बसलेली आहे बघा, कोणत्याच हातात तिकीट दिसणार नाही.
बाबा तिकीट आहे.
आहे आहे कारला आहे वाटतं, कारला आहे, पैसा आलं.
आकाश पाले मध्ये झालो ना ब्रेक डान्स मध्ये. <laughs> सोने झोपाली.
यांची काही लाईन लाईन येई नाही. बघा लय गर्दी आहे. मंदिरा पाटील कानांचं गोल गोल घाललं.
दोन तास झाला तरी पालखी एक जागा असतंय. या बघा पालण्यामध्ये सानिका, सोनी, मंदिरा सगळे पालण्यांमध्ये गपचूप. येऊ का वाल्या? जागा आहे काही नाही बोलत, जागा नाही बोलते. जत्रण आमचा महेश दादा भेटलेला आहे, गोल्डन मॅन. चैन बघा, अरे वा, मनात एक दिवशी घालाला चैन, मनात एक दिवशी घालाला. आता नको, आता नको. <laughs> एक नंबर. ही बघा आमची सगळी झोपाली का काय तुला? झोपाली वाटत वहिनी, झोपाली. <laughs> रात्रीचं वाजलं दीड आणि दीडला मी पाया पडायला आलोय मंदिरात. मनीष आणि मी दोघा जण आलोय. मंदिर बघा, पालखी खाली नाचतोय आणि आम्ही पाया पडायला आलोय. हे बघा लाईन आहे. मनीष आणि मी दोघा जण आलोय. बंटी करण बिरण ते आहे तिकडं खेळतात, चकऱ्या खेळतात. रात्रीचं एक वाजून पस्तीस मिनिटं झालं आणि पाया पडायला आलोय मनीष आणि मी दोघं जण. अरे सावरतून आलोय.
आता लाईन नाही मस्त आराम.
मग अशी लय लाईन होती, आता लाईन कमी झाली, आता मस्त वाटतंय. पब्लिक चालूच आहे, अख्खे दिवसभर चालूच आहे. मंदिर बघा मस्त, एक नंबर वाटतंय. रत्नेश्वरी माऊली की जय. हा मनीष भाई कमान. रत्नेश्वरी माऊलीचं मंदिर बघा, सेम टू सेम मंदिर असंच बांधलेलं आहे, कोणतं चित्रकारला आहे. आणि बाहेर पण आहे ना सेम टू सेम बाहेर असंच आहे. आवरीच पब्लिक आहे आणि आकाश पालणे पण असं आहे सेम टू सेम. तुम्हाला बाहेर बघितलं असेल सेम टू सेम असंच आहे. वर्षी बघा कसला भारी वाटतंय, एक नंबर वाटतंय. पब्लिक खाली झाली मग कसं रात्री झाली पावणे दोन वाजत असतील. पब्लिक भरपूर कमी झाली, आता घरी गेली. मगाशी इथं बघितलं असेल ना भरलेला होता अख्खा. तरी पालखी बघा, पालखी भरपूर नाचतात लोक. मस्त यात्रा आपली फिरून झालेली आता. सकाळचं वाजले पाच, चांगली गाजवली बाकी यात्रा आम्ही. मनीष आहे ना चांगला धुंदरा उरवला,
लेवल झाली लेवल.
लेवल गेली.
भरपूर नाचला तो लास्टच्या टाइमला ना भरपूर नाचला लय म्हणजे लय. व्हिडिओ नाही काढली मी त्याची, पण त्याने पैसे पार उसूल गेलं बाकी.
पंधराशेची लेवल.
<laughs> मजा आली भरपूर यात्रा. तुम्हाला बोल तुम्हाला बोललो ना मी, ही यात्रा नाही ना भरपूर मजा येते आणि भरपूर मोठी यात्रा असते, तुम्हाला माहित आहे. नक्कीच तुम्ही बघितलं असेल यात्रा किती मोठी होती, मज्जा भरपूर, पब्लिक एवढी ना कचऱ्यासारखी पब्लिक, भरपूर मजा आली आहे. तर नक्कीच व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
शेअर करा.
चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.